नमस्कार मैत्रिणींनो, कशात तुम्ही सगळे? मस्तपैकी झणझणीत असा काळा मसाला मी बनवलेला आहे. तुम्ही बनवला का? नसेल बनवला तर माझ्या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा, खूप मस्त होईल. अजिबात कोणता बाहेरून मसाला आणण्याची गरज नाही. व्हेज नॉनव्हेज अप्रतिम होतं. चला तर मग आपण इथे आपण खडे मसाले घेतलेले आहेत. मी तुम्हाला सगळे नाव सांगते आणि सगळं मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून दिलेलं आहे, तुम्ही तिथे जाऊनसुद्धा बघू शकता. मी इथे खोबरं घेतलेलं आहे पाव किलो, धने घेतलेले आहेत पाव किलो, तेजपत्ता घेतलेला आहे दहा ग्राम, परत इथे मी घेतलेला आहे हळकुंड घेतलेला आहे वीस ग्राम, सुंठ घेतलेली आहे वीस ग्राम, तीळ घेतलेले आहेत पाव किलो अडीचशे ग्राम आणि इथं मी घेतलेलं आहे दगडफूल. हे वजनात खूप हलकं राहतं, एक दहा ग्राम बस. आणि परत मी इथे जिरे घेतले आहेत, नॉर्मल आपल्या घरात फोडणीला टाकतो ते. चक्री फूल घेतले आहे दहा ग्राम. परत इथे मी रामपत्री आणि जावित्री घेतलेली आहे, एक दहा दहा ग्राम घेतलेली आहे. परत मी इथे दालचिनी घेतलेली आहे पंधरा ग्राम. परत इथे मी शहाजिरे घेतलेले आहेत आणि इथे मी खसखस घेतलेली आहे दहा दहा ग्राम घेतलेली आहे. लवंग आणि नागेश्वर दहा दहा ग्राम, जिरे आणि त्रिफळासुद्धा दहा दहा ग्राम घेतलेला आहे. मोठी विलायची घेतलेली आहे आणि एक अख्खं जायफळ घ्यायचं आहे आपल्याला आणि हिरवी वेलची घेतलेली आहे मी इथे पंधरा ग्राम. तर सगळं तुम्ही सामान व्यवस्थित घेऊन येऊ शकता दुकानात किंवा बाजारात, आरामात तुम्हाला खडा मसाल्याचं सामान भेटतं. तर आपण आता एक गॅसवर कढई ठेवलेली आहे, ती नॉर्मल गरम करायची, जास्तसुद्धा गरम करायची नाही. आणि त्याच कढईमध्ये आता आपण सगळे मसाले ना भाजून घेणार आहोत. तर मी इथे आधी कोरडे मसाले भाजून घेते, म्हणजे कोणत्या मसाल्याला तेल लागतं कोणत्या मसाल्याला लागत नाही. आपण ज्या मसाल्याला तेल लागत नाही ते मसाले आधी आपण परतून घेऊयात. छान मीडियम फ्लेम करायची आणि छान जिरे टाकलेले आहेत मी इथे आणि हे परतून घेते. एक दोन मिनटं पर छान जिरे परतलेले आहेत. हे बघा, मस्त एक करपू द्यायची नाही. महत्त्वाचं म्हणजे मसाल्याची चव असते ना, ती जास्त आपण मसाले जर आपण करपवले ना, जास्त भाजले ना, तर त्याची चव कमी होते. म्हणून मी इथे नॉर्मल जिरे भाजून घेतलेले आहेत, ते काढून घेतलेत आणि त्याच्याचमध्ये मी ह तीळ टाकून घेते. तीळसुद्धा आपल्याला न तेल टाकताच भाजून घ्यायचे आहेत. तीळसुद्धा छान तडतडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मीडियम फ्लेमच ठेवा, अजिबात हाय वगैरे करायची गरज नाही. छान एकदम मस्त होतात. हे बघा, छान कलरही बदलले आहे आणि आपले तड जिरेसुद्धा तडतड करायला लागलेत, सॉरी तीळ. तर आता दोन्ही आपले भाजून झाले आहेत. आता आपण दुसऱ्या मसाल्याला तेल लागणार आहे म्हणून थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. आता त्याच्याचमध्ये आपण लवंग आणि त्रिफळा टाकून घेणार आहोत आणि परत नागेश्वर आणि मिरे. हे एकसारखे मसाले असतात, भाजायला आपल्याला एकदम परफेक्ट वेळ तेवढाच लागतो, त्याच्यामुळे आपण एकसोबत टाकून घेतलेले आहेत. परत त्याच्यामध्ये मी मोठी विलायची टाकून घेते, मसाला वेलची म्हणतात त्याला. आणि ही झाली की आपण हिरवी वेलचीसुद्धा याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. जास्त वेळ लागत नाही.
एक दोन मिनटं तेल कमीच टाका, शक्यतो तर जेवढं कमी होईल तेवढंच तेल वापरायचं, जास्त तेल वापरायचं नाही. हे बघा, हे सुद्धा छान मी एक दोन मिनटं परतून घेतलेलं आहे. छान वास सुटलेला आहे मस्त. तर आता हे झालेलं आहे. तर मी आता हे सगळं मसाला आपला काढून घेते. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा, थंड करून घ्यायचा आपल्याला. तर ते काढून घेतल्यास परत कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकून घेते आणि त्याच्यामध्ये मी सुंठ आपण आता भाजून घेणार आहोत. सुंठ आणि हळकुंड भाजताना नेहमी काळजी घ्यायची मैत्रिणींनो, नाहीतर फुटू शकतं, अंगावर येऊ शकतं हळकुंड शक्यतो. तर शक्यतो तुम्ही मी आखी घेतले, पण तुम्ही थोडीशी कुटून घेतली सुंठ तरी काही हरकत नाही. हे बघा, छान झालेली आहे. आता आपण काढून घेऊयात. फुगलेली सुद्धा आहे सुंठ. मसाला आपला एक नंबर होणार आहे. हे बघा, आता मी हळकुंड घेते. हळकुंड तुझी तुम्ही एखाद दोन तुकडे केले खलबत्त्यावर तरी चालतात. छान आपण आता हळकुंडसुद्धा भाजून घेऊयात. मी इथे वीस ग्राम घेतलेला आहे हळकुंड, त्यांनी कलर खूप छान येतो. एक दोन मिनटं आपण याला वाट बघूयात. आणि बघा झालेलं आहे. आपण आता हळकुंडसुद्धा त्याच प्लेटमध्ये काढून घेऊयात. कोणते मसाले वेगळे ठेवायचे, कोणते मसाले साईडला ठेवायचे मी तुम्हाला सांगेल. तुम्ही व्यवस्थित पूर्ण माझा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कसलीच अडचण येणार नाही मसाला करताना. मी इथे आता दालचिनी घेतलेली आहे आणि चक्रीफूल घेतलेले आहे. परत मी आता याच्यामध्ये टाकून घेते जावित्री आणि रामपत्री, दोन्हीसुद्धा टाकून घेऊ आपण. जावित्रीपेक्षा रामपत्रीला जास्त वेळ लागतो म्हणून मी आधी जावित्री टाकलेली आहे आणि रामपत्रीला जास्त वेळ लागत नाही म्हणून ती थोडीशी मी लेट टाकेल. हे बघा, हे थोडंसं परतून घेतलं आहे. आता मी जावित्री टाकून घेते याच्यामध्ये. जावित्री आणि रामपत्री सेम दिसायला सेम असतात, त्याच्यामुळे तुम्ही मसाले व्यवस्थित बघून घ्या आणि फ्रेश घ्या. तर आता मसाला छान परतला आहे, त्याच्याचमध्ये मी थोडीशी खसखस घेतली होती दहा ग्राम, ती आता मी याच्यामध्ये टाकून घेते. आपण खसखस नेहमी सेपरेट नाही भाजायची, मसाल्यात टाकायची, म्हणजे ती मसाल्याला लागून जाते आणि अशी साईडला केली ना ती तशीच राहते, पूर्ण मसाल्याला लागत नाही. मी छान मसाला परतून काढून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकू आपण आणि आता दगडफूल भाजून घेऊया. तर आता छान आपण ह्यालासुद्धा मीडियम फ्लेमवर परतून घेणार आहोत. थोडंसंच तेल वापरायचं आहे आपल्याला, जास्त नाही. दगडफूलसुद्धा काहीच वेळ लागत नाही, खूप हलकं राहतं ते कागदासारखं.
पण त्याला दगडफूल का म्हणतात ना मला हे अजून नाही माहिती आहे. तुम्हाला कोणाला जर माहीत असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर ते झालेलं आहे. तर आता मी तेजपत्तासुद्धा थोडंसं तेल टाकून भाजून घेते. कढई थोडीशी गरम आहे त्यामुळे आपण पटापट हे करून घेतलेलं आहे. माझं जर असं करपल्यासारखं वाटतंय पण तुम्ही आधीच जर हे त्याचे तुकडे करून ठेवले तर पटकन तुम्हाला टाकायला सोपं होऊन जाईल. तर छान हे सुद्धा आपण परतून घेऊया. हे बघा थोडंसं लागतंय, ऑलमोस्ट झालेलं आहे. तेजपत्तासुद्धा मी काढून घेते. आता कढईमध्ये छान आता आपण धने टाकून घे घेतलेले आहेत आणि ते आपण परतून घेऊयात. धने छान फ्रेश घ्यायचे म्हणजे आपला मसाल्याचा वास तर छान येतोच आणि चवसुद्धा अप्रतिम लागते. किंवा वरतून परत आपल्याला धना पावडर भाजीला टाकायची गरज नाही. मी ते एक चमचा तेल टाकून घेतलेला आहे. पण छान आपण आता गॅस कमी केलेला आहे आणि मस्त छान खमंग वास येईपर्यंत धने आपण परतून घेणार आहोत. हे बघा कलरसुद्धा चेंज झालेला आहे आणि वास खूप मस्त आता मसाल्याचा, खड्या मसाल्याचा वास पूर्ण घरात दरवळतोय. आपले धनेसुद्धा छान परतून झालेले आहेत. हे आपण काढून घेऊया आता. तर आपण आता कढई प्लेन केलेली आहे मी, त्याच्याचमध्ये मी खोबरं टाकून घेते. मस्त खोबरं मी इथे खिसून घेतलेलं आहे म्हणजे जास्त नंतर लोड पडत नाही. तुम्ही त्याचे काप केले तरीच काही हरकत नाही, ते सुद्धा चालतात. आता ह्या खोबऱ्यामध्ये सुद्धा मी खोबऱ्याच्या खिसमध्ये तेल टाकून घेते एक हात दोन चमचे, आणि छान आपण आता ह्याला परतून घेणार आहोत. छान लाल खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे खोबरं. जास्तही नाही भाजायचं आहे आणि सुकंही नाही ठेवायचं आहे. जर कमी प्रमाणात भाजण्यात आलं तर मसाल्याचा कुंबट वास येऊ शकतो किंवा मसाला जास्त दिवस टिकत नाही. त्याच्यामुळे खोबरं छान लालसर तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. मी एक दोन मिनटाला छान परतून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा मैत्रिणींनो, मस्त असं आपलं खोबरं छान तांबूस रंग येईपर्यंत खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. गॅस मीडियम किंवा त्यापेक्षा कमी लो केली तरी काही हरकत नाही. आता मी इथे मगाशी मसाल्यामध्ये तुम्हाला मी कांदा दाखवलेला नाही आहे, तो साईडला ठेवला होता, आत्ता दाखवते. तर कांदा मी अर्धा किलो कांदा घेतला होता, तो छान बारीक कट केला आणि उन्हामध्ये वाळू घातला होता. एक दोन दिवस कडक वाळला आहे आणि आता आपण याच्यामध्ये मसाल्यामध्ये टाकून घेऊया. त्याच्यामध्ये मी एक चमचा तेल टाकून घेते कांद्यामध्ये आणि छान आता आपण कांदा परतवून घेणार आहोत मस्तपैकी. कांदासुद्धा आपल्याला कमी किंवा जास्त करायचं नाही आहे. कोणी काय करतं, कांदा जास्त भाजतं जेणेकरून मसाल्याला कलर छान येईल म्हणून, पण याने काय होतं, एक कडवटपणा मसाल्यामध्ये उतरतो, त्याच्यामुळे अजिबात आपल्याला मसाला जास्त भाजायचा नाही आहे बघा, या पद्धतीने एकदम खरपूस कुरमुकुरुम असं कांदा झालेला आहे आपला. हे सुद्धा आपण साईडला काढून घेऊयात. आणि आता फक्त एकच इन्ग्रेडियंट राहिले आपलं. तर थोडंसं मी उरलेलं तेल टाकते आणि त्याच्यामध्ये मी आपलं जायफळ होतं ना त्याचे दोन तुकडे केलेले ते आपण छान परतून घेणार आहोत. नाही बघा, जास्त काही नाही, एखाद दोन मिनटं फक्त परतून घेतले आणि आता आपण लगेच हे काढून घेणार आहोत. आहा, मस्त जायफळाचा सुद्धा वास मस्त येतोय. हे बघा, छान मस्त फ्राय झालेले. आता आता आपण ह्याला काढून घेऊयात. आणि आता महत्त्वाचं म्हणजे आपलं मिरच्या भाजायच्या बाकी आहेत. तर बघा मी आता काढून घेतलं आहे आणि इकडे सुद्धा आपण साईडला ठेवून मिरच्या बघूयात. हे बघा मित्रांनो, मी इथे दोन प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर ही मोठी आहे ना आणि जाड आहे, त्याच्यामध्ये खूप अशा बिया आहेत आणि ती एवढी तिखट मिरची आहे ना, खूप भरपूर तिखट मिरची आहे. आणि ही खालची आहे ना ही मीडियम आहे. तर आपण तीन पाव सपकवाली मिरची घेतलेली आहे, पाव किलो आपण तिखटवाली मिरची घेतली, म्हणजे आपला मसाला एक छान होईल आणि समप्रमाणात होऊन जाईल तिखट त्याचं. जेव्हा आपण मिरची आणतो ना त्यात थोड्याशा ओलसर असतात, तर त्या छान एक दिवस उन्हामध्ये वाळत घालवायच्या, त्याचे देठ काढून टाकायचे या प्रकारे. आणि छान अशाच मिरची आपल्याला एक दोन दिवस कडक उन्हामध्ये वाळून घ्यायच्यात. जेव्हा आपण विकत आणतो ना तेव्हा त्या ओलसर राहतात, जरा पाणी मारतात ना त्यामुळे. तर चला आता या मिरचीचे मी दोन पार्ट करून घेते वेगवेगळे, म्हणजे एकदाच आपल्याला भाजता येणार नाहीत या मिरच्या. तर मी अर्धे काढून ठेवते. त्याच्या आधी आपण सगळ्या मिरच्यांमध्ये तेल टाकून घेणार आहोत. हे बघा मी अर्धे करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी एक ते दोन चमचे तेल टाकून घेते, जास्त टाकायचं नाही. याच पातेल्यामध्ये मी मोठ्या पातेल्यामध्ये मिरच्या भाजणार आहे. तर छान मस्त त्याचे गरम तेल होतं ना तेच आपण याच्यावर टाकून घेणार आहोत. आधीच आपण हलवून घेऊयात. मी तुम्हाला आत्ता सांगते पण नंतर बोलू शकणार नाही, पटकन मी तुम्हाला हे मिरच्या भाजून दाखवते कारण खूप मिरच्याचा ठसका उठतो. हे ऑलमोस्ट झालेले आहे परतून. तर आता आपण गॅसवर हे ठेवून देऊयात. मीडियम टू हाय फ्लेमवर मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्यात. हे बघा मैत्रिणी, छान मिरच्या आपल्या परतून घेणार आहोत. मी आता बोलत नाही कारण असं थोडंसं ठसका लागतोय. तर मी एक दहा मिनिटांनी मी तुम्हाला दाखवते की मिरच्या मी कशा भाजलेल्या आहेत. <clears throat> हे बघा, <clears throat> आरामात आपण <clears throat> भाजून घेऊया. आता गॅस आपण बंद करू आणि अशाच मिरच्या थंड होऊन व्हायला ठेवून देऊयात.
हे बघा मैत्रिणी, छान आपल्या मिरच्या थंड झालेल्या आहेत आणि मसालेसुद्धा आपले सगळे भाजून छान तयार आहेत. किती मस्त दिसतात. तुम्ही मिरच्या पिशवीत बांधलेल्या आहेत, मसालासुद्धा बांधला आहे आणि खोबरं साईडला ठेवलं आहे, जेणेकरून दळताना कुटतानासुद्धा ते व्यवस्थित कुठे आणि कांडण यंत्रामध्ये आपण हे सगळं कुटून आणणार आहोत. तर हे बघा, मस्तपैकी अप्रतिम अशी आपली चटणी छान तयार झाली आहे. कलरसुद्धा तुम्ही बघू शकता मैत्रिणी, किती मस्त कलर आलेला आहे याला. ही आरामात वर्षभर काय दोन वर्षसुद्धा आरामात काळा मसाला टिकतो आणि घरातला मसालाच पुरवणी जातो. खूप मस्त अप्रतिम असा मसाला झालेला आहे. तुम्ही नक्की करून बघा किंवा काही माझ्याकडनं राहिलं असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता आणि तुमच्या पद्धतीने कसं करतात किंवा ह्याच्यामध्ये काय ॲड करतात हे सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगा. तुम्ही बघू शकतात कलरसुद्धा खूप छान आलेला आहे आणि भाजीलासुद्धा कलर छान आला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा.